उद्यानाची दैनंदिन देखभाल करण्यासाठी अंदाजपत्रकात करण्यात आलेली असून यामुळे शहरातील उद्याने सुटसुटीत ठेवण्यासाठी मदत होत आहे. कर्मचारी कल्याण विभाग सन दोन हजार पंचवीस मध्ये मनपा अधिकारी कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगाचा चार चौथा हप्ता माही सप्टेंबर चोवीस मध्ये देण्यात आला असून पाचवा व शेवटचा हप्ता माही पाच मार्च दोन हजार पंचवीस मध्ये देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. अधिकारी व कर्मचारी यांचे दरमहा वेतनातून कपात करण्यात येणाऱ्या वर्गणीतून जेवढी रक्कम जमा होते तेवढीच रक्कम मनपाच्या म्हणून कामगार कल्याण निधीमध्ये जमा केली जाते. सदर निधीतून अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता विविध कल्याणकारी योजना राबविण्यात येत आहे. अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबातील व्यक्तींना वैद्यकीय उपचाराकरिता अर्थसहाय्य, त्याचे पाल्याचे उच्च शिक्षणकरिता अर्थसहाय्य, मयत कर्मचारी यांच्या वारसांना अर्थसहाय्य, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना अर्थसहाय्य अशा योजना राबविण्यात येत आहेत. तर चोवीस पंचवीस मध्ये एकूण एकूण पन्नास कर्मचाऱ्यांना वैद्यकीय अर्थसहाय्य देण्यात आलेले आहे. उच्च शिक्षणासाठी अकरा कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना आर्थिक मदत करण्यात आली. स्वेच्छा निधी व प्रभाग करण्यात येत आहे. यासाठी त्यासाठी नगरपालिकेच्या स्वतःच्या उत्पन्नातून बांधील खर्च वजा जाता उर्वरित शिल्लकीनुसार दोन टक्के स्वेच्छा निधी राखीव ठेवण्यात आलेले आहे. पंचवीस सव्वीस दोन टक्के या लेखाशीर्षाखाली दहा पॉईंट बहात्तर कोटी इतकी अंदाजपत्रकीय तरतूद उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रभाग विकास निधी अंतर्गत बेचाळीस पॉईंट नव्वद कोटी तरतूद करण्यात आली आहे. सदर तरतुदीतून प्रभाग समिती कार्यक्षेत्रातील पाच लक्ष मर्यादेतील अत्यावश्यक व स्थानिक स्वरूपाचे कामे हाती घेण्यात येतील. सदर कामांना प्रभाग समिती स्तरावर प्रशासकीय मान्यता देण्यात येईल. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी करावयाचे नियोजन आणि आवश्यक विकास कामे यासाठी सविस्तर प्रस्ताव शासन मंजुरीसाठी सादर करण्यात आला असून शासन स्तरावरून लवकरच सदर कुंभमेळ्याच्या संदर्भातील आराखडा मंजूर होऊन निधी उपलब्ध होणार आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून मंजूर होणाऱ्या आराखड्यातील मनपा हिस्सा म्हणून सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये रुपीज दोन हजार पंचवीस कोटी व पंचवीस सव्वीस हा सॉरी मनपा हिस्सा म्हणून सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दोनशे पंचवीस कोटी व दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी दोनशे कोटी असे एकूण चारशे पंचवीस कोटी तरतूद नाशिक मनपाने केलेली आहे. तसेच सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने शासन आराखड्यात मंजूर नसलेले कामे परंतु सिंहस्थाच्या दृष्टीने आवश्यक व पूरक असणाऱ्या कामासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी विविध विभागांची विकास कामासाठी एकशे पंचवीस कोटीची प्राकलनासाठी पाच कोटीची टोकन तरतूद करण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सिक्स्टी सिक्स पॉईंट तीन झिरो कोटी आरंभीच्या शिल्लकेसह तीन हजार चौपन्न कोटी जमेचे व तीन हजार त्रेपन्न कोटी खर्चाचे मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात येत आहे. तसेच सन पंचवीस सव्वीसच्या मूळ अंदाजपत्रकानुसार अखेरची शिल्लक रक्कम एक पॉईंट तीन नऊ कोटी एकूण एकोणचाळीस कोटी दर्शवण्यात आलेली आहे. उपरोक्तप्रमाणे सन चोवीस पंचवीसचे सुधारित व सन पंचवीस सव्वीसचे मूळ अंदाजपत्रक मान्य स्थायी समितीच्या मान्यतेस सादर करण्यात येत आहे. सदर अंदाजपत्रकास मान्यता मिळण्यास विनंती आहे. धन्यवाद.